प्रत्येक सण उत्सव ध्वनी प्रदूषण मुक्त आणि कायदा सुव्यवस्था राखत पारंपरिक पद्धतीनं साजरा व्हावा यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. त्याला नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केलं. इचलकरंजीमध्ये ते पत्रकारांशी बोलत होते.
विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज इचलकरंजी आणि जयसिंगपूर उपविभागातील पोलीस अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इचलकरंजी उपविभागीय कार्यक्षेत्रात 1657 सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. गेल्या वर्षी ध्वनिमर्यादेचं उल्लंघन करणाऱ्या 52 मंडळांवर कारवाई झाली होती. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुमारे 1800 लोकांना नोटिसा दिल्या आहेत. त्यापैकी 19 गुन्हेगारांवर अनेक गुन्हे दाखल आहेत. 265 व्यक्तींवर हद्दपारीची कारवाई केली असून 95 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. सण उत्सव काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी समाजकंटकांवर विशेष लक्ष आहे. तसंच चुका करणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं.
विशेषतः महिलाविषयक आणि त्यांच्या रिलेटेड ज्या काही प्रश्न असतील त्यासाठी आमचे निर्भया पथक, बीट मार्शल, डायल 112च्या मोबाईल्स या सगळ्या भागात पेट्रोलिंग करत राहतील. अहोरात्र 24 तास आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक अंतर्गत सगळे पथक कार्यरत राहतील. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी येणाऱ्या विसर्जन मिरवणुकासुद्धा चांगल्या प्रकारे शांततेत पार पडतील याचे पूर्ण नियोजन झालेलं आहे. ज्या मंडळांवर आणि डॉल्बी चालकांवर, मालकांवर मागील वर्षी ध्वनी प्रदूषणाचे खटले दाखल करण्यात आले होते, त्यांचा रेकॉर्ड काढून त्यांना नोटिसेस संबंधित न्यायालयामार्फत देण्यात आलेले आहेत. या सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉल्बी मालक यांना संबंधित पोलीस स्टेशन येथे बोलून यावर्षीसुद्धा ताकीद देण्यात आलेली आहे. आणि काल गणेश स्थापना दिवशी ज्या डॉल्बी चालकांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडली त्यांच्यावर सुद्धा खटले दाखल करण्यात येत आहेत.
Kolhapur जिल्ह्यात गांजा विक्रीचं प्रमाण वाढलंय, त्याकडे पोलीस कर्मचारी दुर्लक्ष करत असतील तर त्यांच्यावरही कारवाई होईल असं फुलारी यांनी स्पष्ट केलं. तर मोबाईल चोरीचे गुन्हे पोलिसांनी दाखल करून घेतले पाहिजेत असंही त्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे, उपाधीक्षक रोहिणी साळुंखे यांच्यासह इचलकरंजी आणि जयसिंगपूर विभागातील पोलीस अधिकारी उपस्थित होते. दरम्यान फुलारी यांनी इचलकरंजीतील गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करून काही सूचना केल्या.